महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. देशात पुन्हा एकदा monsoon सक्रिय होणार. पुढील 4 ते 5 दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर पाहायला मिळेल, हवामान खात्याचा अंदाज. jalgaon जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची जोरदार हजेरी. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागांमध्ये पिकांचं आणि घरांचं नुकसान. washim जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटात जोरदार पाऊस. वादळी वाऱ्यामुळे घरावरचे पत्रे उडाल्यानं जनजीवन विस्कळीत. akola च्या वाडेगाव शेतशिवारात वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी. अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्याचा कांदा भिजला. शेतमाल ठेवण्यासाठी बांधलेले गोदामाचे पत्रे उडाल्यानं मोठं नुकसान. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड आणि परिसरामध्ये पावसाच्या जोरदार सरी. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं पुन्हा हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावला. beed च्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. घरांवरचे पत्रे उडाल्यानं अनेकांचे संसार उघड्यावर. काही ठिकाणी विद्युत पोल आणि झाडंही उन्मळून पडल्याच्या घटना. washim जिल्ह्यात मागच्या 15 दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाचं मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आगमन. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. खरीपाच्या पेरणीला आता वेग येणार. marathwada तल्या सगळ्याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाची चौकशी करण्यासाठी सुधारित आदेश. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यानंतर विभागीय आयुक्तांनी निर्देश दिले. धुळे शासकीय विश्रामगृहात मिळालेल्या रोकड प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील आणि आरोपी गौतम वाघमारे यांची चौकशी केली जाणार. आरोपींचे सीडीआरही प्राप्त करण्यात आल्याची पोलिसांची माहिती. वैष्णवी हगवणे प्रकरणातील सह आरोपी निलेश चव्हाणला कसपटे कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी 14 जूनपर्यंत पोलीस कोठडी, तर खोटी कागदपत्र सादर करत शस्त्र परवाना मिळवल्याप्रकरणी शशांक हगवणेलाही 14 जूनपर्यंत पोलीस कोठडी. विठ्ठलाच्या दर्शन रांगेला 6 फूट जाळ्या लावल्या. आषाढी यात्रा काळामध्ये विठ्ठलाच्या दर्शन रांगेत होणारी घुसखोरी बंद करण्यासाठी मंदिर समितीकडून उपाययोजना. वैजनाथ देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण, मंदिरातील पुजाऱ्यांचं साखळी उपोषण. अतिक्रमण हटवून या जमिनीचा ताबा तात्काळ वैजनाथ देवस्थानला द्यावा, पुजाऱ्यांची मागणी. राजकोट किल्ल्यावरील नियोजित शिवसृष्टी आराखड्याच्या आर्थिक तरतुदीला मान्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून मान्यता. नितेश राणेंनी मागणी केली होती. मुंबई गोवा महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये असंतोष. निवळी बाजारपेठेवरील ब्रिजमुळे स्थानिक व्यापारी नाराज. ब्रिजचा कोणताच फायदा बाजारपेठेला होणार नाही, याबाबत योग्य तोडगा काढावा, व्यापाऱ्यांची मागणी. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस, वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. शासनानं तात्काळ आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. beed च्या परळीमध्ये पॉवर ग्रीड कंपनी आणि साखर कारखान्यातील साहित्याची चोरी करणारी टोळी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखेकडून 6 जणांना अटक.
सांगलीमध्ये एका उच्चशिक्षित गरोदर महिलेची आत्महत्या. सासरकडून सतत होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप. ऋतुजा राजगे असं मृत महिलेचं नाव. या प्रकरणी गुन्हा दाखल. गोंदियात 2023 मध्ये झालेल्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये बालविवाह. 2 वर्षांनंतर दवनीवाडा पोलिसांमध्ये आयोजकांवर गुन्हा दाखल. परसवाडा गावामध्ये हा सामूहिक विवाह सोहळा झाला होता. chhatrapati sambhajinagar शहरातील सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वारावरचा काही भाग वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं कोसळला. दुर्घटनेमध्ये 2 महिलांचा मृत्यू, काही जण गंभीर जखमी. प्रवेशद्वाराच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित. बीडमध्ये पती-पत्नीमधला वाद विकोपाला. पत्नीकडून माहेरच्या लोकांची मदत घेत पतीचं अपहरण करून त्याला मारहाण. पतीचे दोन्ही पाय आणि हात फ्रॅक्चर. या प्रकरणी पत्नीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल. बीडमध्ये शेतीच्या वाटणीवरून दोघा भावात वाद. 2 गटामध्ये झालेल्या तुंबळ हाणामारीमध्ये 10 जण जखमी. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं. भंडाऱ्यातील नेरला इथं भरधाव दुचाकी स्लिप होऊन ट्रकखाली घसरली. दुचाकी स्लिप झाल्यानं स्पार्क होऊन भीषण आग. दुचाकी स्वारानं उडी घेत स्वतःचा जीव वाचवला. एक छोटासा ब्रेक घेण्याची वेळ झाली आहे बुलेटिनमध्ये. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.